पिक विमा योजना एक रुपयात बंद राहणार की चालू राहणार? एक रुपयात पीक विमा योजनेवर संकटाचे ढग जमा झाले आहेत. सध्या राज्यात लाडकी बहीण योजना, पालकमंत्री पद, बीडमधील घटना आणि आता पीक विमा योजनेवरून राज्यातील राजकारण तापलेलं आहे. या योजनेत बीडमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचं समोर आलंय आणि त्यानंतर या योजनेला घरघर लागण्याची भीती व्यक्त होत आहे. एक रुपयात पीक विमा योजनेत बदल करून शेतकऱ्यांना आता एक रुपयाऐवजी 100 रुपये भरण्याची शिफारस करण्यात आली आहे. कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीने ही शिफारस केल्याने एकच खळबळ उडाली आहे आणि एक रुपयात पीक विमा योजना बंद होणार का, हा सवाल विचारण्यात येत आहे. काय म्हणाले कृषी मंत्री? राज्य सरकारने सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवते. त्यात केंद्र सरकारच्या पंतप्रधान पीक विमा योजनेत एक रुपया भरून सहभागी होता येते. पण बीडमध्ये बोगस पीक विमा प्रकरणं समोर आल्यानंतर या योजनेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. ही योजना बंद होणार अशी चर्चा राज्यभर रंगलेली आहे. त्यावर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या योजनेविषयीचा जो काही निर्णय असेल तो कॅबिनेटमध्ये घेण्यात येईल, असंही ते म्हणाले. तर भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी ज्या गावात असे गैरप्रकार झाले त्यांच्यावर कडक शिक्षा करण्याची मागणी केली आहे. तर एक रुपयात पीक विमा योजनेत गैरव्यवहार झाल्याचे प्राथमिकदृष्ट्या निदर्शनास आले आहे. या प्रकरणात 2 दिवसांपूर्वी काही जणांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. पीक विमा योजनेत भ्रष्टाचार होतो म्हणून ती बंद करत असाल तर सरकारमध्ये सुद्धा भ्रष्टाचार होतो, सरकारही बंद करावं का, असा सवाल शेतकरी नेते विजय जावंधिया यांनी केला आहे. एक रुपयात पीक विमा योजना बंद केली तर विदर्भासह राज्यात शेतकरी आत्महत्या वाढतील अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. तरी पीक विमा योजना राज्यात अशी सुरू ठेवण्याची मागणी त्यांनी केली आहे.